सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मला एवढा शब्द दिला की संजय, आम्ही वरिष्ठांपर्यंत आपण सगळे डिटेल्स हे रिपोर्ट आम्ही पाठवू आणि त्यानंतर पुन्हा आपण बसू. एवढी काल आमची चर्चा झालेली आहे. ते निव्वळ मला भेटीसाठी नव्हते आले, ते एका लग्नासाठी आले होते. ते लग्न झाल्यानंतर जाताना माझ्याकडे आले ते आणि पुण्यात आलेच म्हणून त्यांनी एक पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि नगरसेवकांची पण पक्ष कार्यालयात मिटिंग घेतली होती. आणि हा आमच्या भेटीचा हा राजकीय काहीच कारण नव्हतं. ही आमची मैत्री आहे पूर्वीपासून. मी रवी चव्हाणांना जवळजवळ 2005 सालापासून ओळखतो, ते मित्र आहेत माझे. त्या नात्याने ते माझ्या घरी आले. ते कुठलीही मनधरणी किंवा कुठल्याही रुसवे फुगवेचा विषय नाही. आमचा राजकीय विषय होता की Pune शहरात काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने पुढे गेलो पाहिजे. आणि मी आजही सांगतो आपल्याला की मी इच्छुक होतो, आजही आहे. जोपर्यंत बी फॉर्म भरून कलेक्टरकडे जात नाही तोपर्यंत प्रत्येक इच्छुकांनी इच्छुकच राहावं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ह्याच्यामध्ये मुरली मोहोळांना विरोध करण्याचा विषय नाही. मुरली मोहोळ माझे मित्र आहेत, परंतु मी पण इच्छुक आहे. जोपर्यंत त्यांना फॉर्म मिळत नाही तोपर्यंत मी इच्छुक राहणार, मी माझे प्रयत्न करत राहणार.
भाजपने अधिकृत यादी जाहीर केली, त्याच्यामध्ये मुरली मोहोळांचं नाव आहे. आता तुम्हाला असं वाटतं का की
नाव अधिकृत नावं 100% डिक्लेअर होतात. पूर्ण देशामध्ये अधिकृत नावे जी डिक्लेअर झाली त्यातले बरेच परिस्थिती किंवा तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर आज Pune शहरामधलं तिकीट एवढं लवकर डिक्लेअर काय करायचं कारण होतं, कारण तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक सर्वे होतो. भारतीय जनता पक्षामध्ये तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा एक सर्वे की त्याचा इफेक्ट काय होतो का, किती लोक विरोध करतात त्याला, किती लोक त्याच्या पॉझिटिव्ह असतात, समोरचा उमेदवार कोण येतं, त्यांची तुलना केल्यानंतर पण एक सर्वे असतो. तो सर्वे पण होईल कदाचित आणि त्यातनं उमेदवार जर त्या सर्वेमध्ये तोच निवडून येण्याच्या क्षमतेचा असेल तर परत त्याच्याकडेच तिकीट उमेदवारी राहील.
तुम्ही सर्वे सांगितला त्यांना, तुमची सगळी माहिती घेऊन त्यांना सर्वे पण सांगितला. काय सर्वे होता तो आणि काय सांगितलं?
नाही, आता तो आमचा बघा, हे काही कुठलं चॅनल नाही की आम्ही सर्वे सांगत बसायला. पक्ष नेतृत्वाकडे मी माझं मत मांडलंय, मी जो सर्वे केला तो पण त्यांना सांगितला. त्यातून काय निष्पन्न असं काही निगेटिव्हच सर्वे असतो असं काही नाही. जो काही सांगितलं तो आमच्या पक्ष लेवललाच मी सांगितलेलं आहे. आणि ते आमच्या पक्षाच्या काही गोष्टी प्रेस आणि सर्वप्रथम मी प्रेस कॉन्फरन्स बोललेलं नाही, मी नुसतं अरुणला एक फोन केला होता, अरुणकडनं सगळ्यांना कळालं आणि आपण आलात. तर हे आम्ही आमच्या सिक्रेट काही गोष्टी असतात, त्यामुळे त्या पब्लिक समोर किंवा प्रेस समोर सांगणं योग्य नाही.
तुम्ही असं म्हणाले हा.
तुम्ही म्हटलं की बी फॉर्म मिळेपर्यंत मी इच्छुक आहे, याचा अर्थ तुम्ही उमेदवार बदलायची मागणी करताय.
मी उमेदवार बनण्याची मागणी केली नाही आजपर्यंत. मी माझी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि मी माझ्याकडनं काय होऊ शकतं पक्षासाठी, आज पक्षामध्ये काय काय होतंय Pune शहरामध्ये, या सगळ्या सविस्तर गोष्टी. मी 6 वर्ष खासदार होतो. Pune शहरामध्ये महानगरपालिका असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, यात माझं किती योगदान राहिलेलं आहे. म्हणजे आज आपण 45 ते 55, 45 ते 55 हे 10 वर्ष उमेदीचं वय असतं, ते वय मी पक्षाला दिले आणि पक्षात काय काय कामं केले हे मी सर्व रवी चव्हाणांना काल सांगितलेले, देवेंद्र फडणवीसांना पण सांगितलेले.
एबी फॉर्म भरण्यापर्यंत शेवटच्या टप्प्यात उमेदवार बदलू शकतो असा काही.